आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र swabhiman पक्षाची कोर कमिटी निवडण्यात आली आहे. तसंच पक्षाचे प्रवक्ते देखील निश्चित करण्यात आले असून जिल्हा कार्यकारिणीत किरकोळ फेरबदल करण्यात आले आहेत. पक्षात 2 महिला जिल्हाध्यक्ष निवडण्यात आले असून 3 ठिकाणी नवीन तालुकाध्यक्षांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती माजी मुख्यमंत्री narayan rane यांनी कणकवलीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
ही पत्रकार परिषद मी घेत आहे. महाराष्ट्र swabhiman पक्ष आज स्थापन झाल्यावर एक वर्ष झाली, एक वर्ष झालं आहे आणि एक वर्षानंतर आलेली लोकसभा निवडणूक आत्ता मार्चमध्ये येणाऱ्या तारखा जाहीर होतील. ही निवडणूक महाराष्ट्र swabhiman पक्षाने लढवायची ठरवलेली आहे. या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी ही लोकसभेची जागा आम्ही लढवत असताना महाराष्ट्रात अजून काही जागा लढवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. पहिलीच निवडणूक असल्यामुळे आणि एक वर्षाचं कालावधी झाल्याने आम्ही सर्व जागा लढवत नाही आहोत, पण काही जागा नक्कीच लढवणार आणि ते स्वबळावर लढवणार. सिंधुदुर्ग रत्नागिरी साठी आमच्या पक्षाने उमेदवारी जाहीर केले आहेत. निलेश राणे हे आमचे उमेदवार असतील आणि या वेळेला त्यांना विजयी मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. प्रतिस्पर्धी उमेदवारांची नावं जाहीर झाल्यानंतर आमची रणनीती आम्ही ठरवू आणि जाहीर करू. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या आपल्यासाठी आम्ही जाहीर करतो आहोत. महाराष्ट्र swabhiman पक्ष कोअर कमिटी
हा ना.
हां, बोला सर.
राणेंचे पॉइंटर्स टाकत राहा.
त्याचे प्रमुख असतील
हो हो.
हा, लवकर टाका, कारण सुरू झाली आहे प्रेस.
Satish Sawant, doctor Milind Kulkarni, advocate Sangram Desai, Shri Prakash Rane, Sandeep Kudtarkar, Balu Kuwal, Suhas Hadkar, Sudesh Asrekar, Manish Dalvi, Krishnakant Tandel, Ranjit Desai, Raju Beg, Vilas Sawant, so Ranjana Sawant, Bhalchandra Sathe. 15 जण हे कोर कमिटीत असतील. संपर्क प्रमुख म्हणून आम्ही काही पदं खास त्यांच्याकडे ते काही तालुके देतो आहोत. दत्ताजी सामंत, देवगड वेंगुर्ला मालवण, सुदन बांदिवडेकर सावंतवाडी, संदीप कुडतरकर कुडाळ, प्रमोद कामत दोडामार्ग, मनीष दळवी कणकवली, संदेश उर्फ गोट्या सावंत वैभववाडी. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे प्रवक्ते श्री सतीश सावंत, श्री संदीप कुडतरकर, श्री भालचंद्र साठे आणि श्री मनीष दळवी. त्याशिवाय काही सेल आहेत, त्यांचे प्रमुख जणांची नावं जाहीर करतो. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष अल्पसंख्याक सेल प्रमुख सिंधुदुर्ग जिल्हा नाशीर काजी. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष अनुसूचित जाती व जमाती सेल प्रमुख सिंधुदुर्ग जिल्हा श्री अंकुश जाधव. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष युवक जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा संदीप मेस्त्री.
नवीन पदाधिकारी नेमतोय श्री मनीष दळवी सरचिटणीस, रमेश दळवी चिटणीस, दीपक नारकर चिटणीस. तालुका अध्यक्ष नवीन नेमणुका दोडामार्ग संतोष नानचे, संतोष नानचे. वेंगुर्ला विष्णुदास उर्फ दादा कुबड. कुडाळ विनायक राणे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे महिला आघाडीचे दोन भाग करतो आहे. महिला विभागाचे सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, कुडाळ असा एक भाग आहे आणि दुसरा हा कणकवलीचा भाग आहे. तर ह्या सावंतवाडीच्या विभागाला आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून श्रीमती संध्या तेरसे हिला जिल्हाध्यक्ष करतो.